नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 22वा श्लोक. यदृच्छालाभसन्तुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. जो इच्छा न करताच आपोआप मिळालेल्या लाभामध्ये संतुष्ट असतो, जो द्वंद्वाच्या पार गेलेला आहे, मत्सर रहित आहे, तसंच कर्माच्या सिद्धी आणि असिद्धीविषयी समभाव ठेवणारा आहे, तो कर्म करूनही त्यानं बांधला जात नाही. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की ज्यानं चित्त आणि शरीरेंद्रियांचा निग्रह केला आहे, सर्व भोग साधनांचा त्याग केला आहे, असा कोणतीही आशा न ठेवलेला मनुष्य केवळ देहस्थितीला उपयोगी अशी कर्म करत असला तरी पापी होत नाही. आता इथे ते सांगतात की केवळ पाप किंवा पुण्य हेच नाही, तर तो कर्मामध्ये देखील बद्ध होत नाही. तो कोणतीही आशा, कोणतीही इच्छा न ठेवता जे काही कर्माचं फळ मिळेल त्यामध्ये संतुष्ट राहणारा असतो. लाभ होवो की हानी होवो, मान मिळो की अपमान होवो, स्तुती होवो किंवा निंदा वाट्याला येवो, कोणत्याही प्रकारच्या फळाबद्दल तो संतुष्ट असतो. केलेल्या कर्मातून काही चांगलं निष्पन्न झालं तर ते ईश्वराच्या कृपेनं झालं, आणि काही विपरीत निष्पन्न झालं तर ती ईश्वराची इच्छा आहे असं मानून तो नेहमीच संतुष्ट असतो. तो द्वंद्वाच्या पलीकडे गेलेला असतो. सुख वाट्याला येवो की दुःख, परिस्थिती अनुकूल असो वा प्रतिकूल असो, त्याला सर्व काही समानच असतं.
त्याला कोणतीही ईर्ष्या नसते, कुणाबद्दलही मत्सर नसतो. याबद्दल संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हा मत्सरू जेथ उपजे ते तुले नुरेची जया दुजे, तो निर्मत्सरू काई म्हणिजे बोलवरी. म्हणजे मत्सर ज्या द्वैतापासून निर्माण होतो तशा प्रकारचं द्वैतच ज्याच्याकरता उरलेलं नाही असा पुरुष निर्मत्सर आहे असं कधी शब्दानं सांगावं लागतं का? एखादं कर्म कोणतीही बाधा न येता पूर्ण झालं, सिद्ध झालं किंवा काही बाधा आल्यामुळं ते अपूर्ण राहिलं, असिद्ध झालं, दोन्हीही परिणाम त्याच्या अंतःकरणाच्या दृष्टीनं सारखेच असतात. असा समतोल भाव असण्यासाठी कर्म करताना काय विचार मनात असतात हे महत्त्वाचं असतं. मी जे करतो आहे त्यात माझं काहीच नाही, मला त्यातून काही मिळावं अशी काहीही इच्छा नाही आणि मला स्वतःसाठी म्हणून काहीच करायचं नाही. माझ्याद्वारे जे काही चांगलं कर्म होत आहे ते मी करत नसून माझ्याकडून करवून घेतलं जात आहे आणि मी ते इतरांच्या भल्यासाठीच करतोय, ही भावना मनामध्ये असेल तर मग अशा प्रकारे केलेल्या कर्मामध्ये कोणीही बांधला जात नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. यदृच्छालाभसंतुष्टो द्वन्द्वातीतो विमत्सरः समः सिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि इतरांबरोबर शेअरही करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.